पांग फेडले ना मराठ्यांचे त्यांनी. 30-40 वर्षात बरबटलेले होते पुरे. मराठ्यांनी त्यांना उंचीवर नेलं, राज्यात, देशात, केंद्राच्या उंचीवर नेलं. त्याचे उपकार त्यांचे वंशज फेडायला लागले ना आता. त्यांचे झेले धरणारे झेले, ज्याला झेले तेत मागं उपकार फेडालेत मराठ्यांचा. बरं झालं ना, मराठे आणखीन वेळ हातातून गेले नाही तरच सावध झाले. दुसऱ्याच्या ताटातला खाणाऱ्यांनी आम्हाला काय शिकिता, कोणाच्या ताटातला खाता म्हणून घेऊ नका म्हणून. ज्याला दुसऱ्याच्या ताटात जाऊन खायची सवय लागली त्याने असल्या बाता नाही मारायच्या. उंटावर उभा राहून बंजारा समाजाचं आरक्षण खायचं आणि बंजारा समाजाच्या लेकराला ऊस तोडायची वेळ आणली, फाशी घ्यायची वेळ आणली, हा स्वतः सगळं लाटून घेतलं, नरडीचा घोट घेतला ना त्या बंजारा समाजाच्या. त्यांनी प्रेमापोटी 5% आरक्षणातलं 2.5% आरक्षण यांना दिलं, यांनी पुरत 5चे 5% वर बडून खाल्लं त्यांचं. ही यांची नियत, हे यांचे विचार. आणि हे लोकांना सांगतात कोणाच्या ताटातलं घेऊ नका. आता ताट कळलं ना यांचं, यांना राजकीय करिअरमधून उठावं लागणार आहे. तेव्हा यांच्या डोक्यातला किडा जाईन, जातीवादाचा बंद होईल, तोवर होत नाही यांचा. आणि मराठ्यांना इथून पुढं करावं लागेल. जो जातीचा माणूस मराठ्यांच्या विरोधात जाईल त्याला राजकारणात इथून पुढं वर येऊन द्यायचं नाही. हे मराठ्याच्या नेत्याने पण लक्षात ठेवा आणि मराठा समाजाने पण लक्षात ठेवा, दोघांनी सुद्धा, मराठ्याच्या नेत्याने सुद्धा. मराठ्याच्या विरोधात जाणारा ज्या जातीचा नेता असेल त्याला ओबीसी नेता नाही म्हणायचं. हे ओबीसीचे नेते नाहीत, हे फक्त त्यांच्या जातीचे नेते आहेत.